नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत हॉटेलसारखी चमचमीत व्हेज बिर्याणी अगदी घरच्या घरी कशी बनवायची, ते सुद्धा कुकर न वापरता. आज आपण माझ्या एका सिक्रेट पद्धतीने बिर्याणी आपण आज तयार करणार आहोत. तर यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी बिर्याणी तांदूळ घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा चांगला धुवून घ्यायचा आहे. आपण हा तांदूळ धुवून घेतलेला आहे, हा आपण एका साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर इथे आपल्याला एक पसरट कढई घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला पाच ते सहा ग्लास पाणी घालायचं आहे. या पाण्यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. आता मीठ घातल्यानंतर एक दोन चमचे तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये दोन चमचे तेल घातल्यामुळे आपली जी बिर्याणी आहे ती बिर्याणी अगदी चिकट अशी होत नाही, मोकळी लुसलुशीत बिर्याणी तयार होते. यासाठी इथे आपल्याला यामध्ये एक छोटे दोन चमचे तेल यामध्ये घालायचं आहे. यानंतर एक अर्धा लिंबाचा रस आपण या पाण्यामध्ये पिळून घेणार आहोत. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस यामध्ये टाकलेला आहे. आता यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घालून घेणार आहोत. यामध्ये एक मोठा मसाला वेलची, एक दालचिनी आणि एक स्टार फूल आपल्याला यामध्ये घालायचे आहेत. आणि यानंतर तमालपत्री आहे ती आपल्याला हाताने या पद्धतीने थोडेसे तोडून घालायचे आहेत. आता या पाण्याला एक छान अशी उकळी येऊन द्यायची आहे. आता पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपण जे तांदूळ धुवून घेतले होते ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता आपण हे चमच्याने एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. यानंतर हा तांदूळ आपल्याला एक नव्वद टक्के चांगला शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तांदूळ हातात घेताच पटकन तुटेल इतपत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आता एक दहा मिनिटांनंतर इथे आपला हा तांदूळ शिजून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीचा आपल्याला तांदूळ इथे आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण हा तांदूळ एका चाळणीमध्ये या पद्धतीने पसरून ठेवायचा आहे. आता यानंतर इथे आपल्याला एका पॅनमध्ये चार ते पाच चमचे तेल घ्यायचं आहे. आता इथे आपण हे तेल चांगले गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला दोन मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले या तेलामध्ये घालायचे आहेत. आता आपल्याला हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत आपण हा कांदा चांगला परतून घेणार आहोत. आता कांदा छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो या तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. आता टोमॅटो परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण काही व्हेजिटेबल्स यामध्ये घालून घेणार आहोत. इथे मी दोन चिरून घेतलेली ढोबळी मिरची, दोन चिरून घेतलेले गाजर, एक चिरून घेतलेला बटाटा, अर्धी वाटी मटार आणि थोडीशी शेंग चिरून घेतलेली यामध्ये घातलेली आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. आता या भाज्या आपल्याला तेलामध्ये एक तीन ते चार मिनिटांपर्यंत चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता भाज्या छान परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण एक चमचा मीठ घालून घेणार आहोत. मीठ घातल्यानंतर इथे आपल्याला एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला यामध्ये घालायचा आहे. इथे मी तीन चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. आता हे मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी गरम पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता आपल्याला यावरती झाकण ठेवून या भाज्या थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. एक पाच ते सात मिनिटांपर्यंत आपल्याला या भाज्या चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. इथे मी यावरती आता झाकण ठेवलेलं आहे. आता पाच ते सात मिनिटांनंतर इथे आपल्या या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत. इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने तुम्ही या भाज्या चेक करू शकता. जर या भाज्या शिजल्या नसतील तर तुम्ही आणखीन एक पाच मिनिटे वाफ देऊन ह्या भाज्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. यानंतर हा पॅन आपल्याला एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता इथे मी दुसऱ्या एका पॅनमध्ये एक दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. इथे या पॅनमध्ये मी थोडासा कांदा तळून घेतलेला आहे आणि एका साईडला ठेवून दिलेला आहे.
आता यामध्ये एक चमचा जिरे, दोन चिरून घेतलेली हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. एक दोन मिनिटांपर्यंत आपण हे चांगले परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जो कांदा तळून घेतलेला आहे तो तळलेला कांदा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्या भाज्या छान अशा वाफवून घेतलेल्या आहेत त्या आपल्याला यामध्ये घालायच्या आहेत. इथे आपण निम्म्या भाज्या यामध्ये घातलेल्या आहेत आणि थोड्याशा शिल्लक ठेवलेल्या आहेत. आपल्याला भाज्या या पसरून घ्यायच्या आहेत आणि यावरती आपण जो तांदूळ घेतलेला आहे शिजवून तो आपल्याला या पद्धतीने यावरती पसरून घ्यायचा आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आता यावरती आपण खाण्याचा रंग घालून घेणार आहोत. इथे मी केशरी रंग आणि पिवळा रंग वापरलेला आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणताही रंग वापरू शकता. आता यानंतर आपण ज्या भाज्या थोड्याशा शिल्लक ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला पुन्हा एकदा यावरती घालून घ्यायच्या आहेत. इथे मी आता सर्व भाज्या यावरती काढून घेतलेल्या आहेत आणि यासुद्धा आपल्याला पसरून घ्यायच्या आहेत. आणि शिल्लक राहिलेला सर्व तांदूळ आपल्याला यावरती घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा याच पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. आता इथे आपण कोथिंबीर, तळलेला कांदा यावरती घालून घेतलेला आहे आणि झाकण ठेवून अगदी मंद आचेवरती आपल्याला दहा मिनिटांसाठी एक वाफ येऊन द्यायची आहे. आणि दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता मस्त अशी चमचमीत अप्रतिम चवीची बिर्याणी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने अशी बिर्याणी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.